मंडळी, नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुण्यात येऊन Sharad pawar यांच्यावर भटकती आत्मा अशी टीका केली होती. मोदींच्या या पावित्र्यावर राज्यभरात नाराजीचे सूर उमटल्याचं पाहायला मिळालं. तसंच त्यांच्या या वक्तव्याचा निवडणुकीत भाजपला फटका बसेल असे अंदाज पुढे आले आणि तसं घडलंही. मात्र मोदींच्या त्या घणाघाती हल्ल्यानंतर आता केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पवारांना टार्गेट केलंय. मोदींच्या भटकती आत्म्यानंतर शहा यांनी पवारांना नवी उपाधी दिली. त्यामुळे लोकसभेत पवारांवरील टीका भाजपला महागात पडल्यानंतरही अमित शहांची टीका आगामी विधानसभेत भाजपला तारणार की मारणार अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. असं काय बोलले अमित शहा? अमित शहांच्या या टीकेवर Sharad पवारांची काय प्रतिक्रिया, नेमकं घडलंय काय, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात पंतप्रधान नरेंद्र मोदी पुणे जिल्ह्यातील लोकसभेतील एनडीएच्या 4 उमेदवारांच्या प्रचारासाठी आले होते. त्यावेळी त्यांनी संबोधित केलेल्या एका जाहीर सभेत मोदींनी Sharad पवारांचा भटकती आत्मा असा उल्लेख केला होता. त्यांच्या या टीकेवरून बराच वादविवाद झाला. तसंच मोदींच्या या वक्तव्याचा फटका राज्यातील भाजपसह महायुतीच्या उमेदवारांना बसल्याचं निरीक्षण राजकीय विश्लेषक नोंदवतात. लोकसभा निवडणुकीत भाजपला केवळ विजय मिळवता आला. यानंतर भाजपच्या पराभवाबाबत बरेच तर्कवितर्क लावण्यात आले. त्यांनी अनेक मेळावे तसंच बैठकाही घेतल्या. त्यातच लोकसभेत झालेल्या पडझडीनंतर चिंतन करण्यासाठी पुण्यात रविवारी भाजपनं एका राज्यस्तरीय मेळाव्याचं आयोजन केलं होतं. मेळाव्याच्या सकाळच्या सत्रात प्रदेश स्तरावरील नेत्यांची भाषणं झाली. या मेळाव्यासाठी भाजपचे महासचिव विनोद तावडे, केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्यासह काही केंद्रीय मंत्री, महाराष्ट्र भाजपचे प्रभारी उपस्थित होते. त्यांनीही भाजप कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. तसंच या मेळाव्याला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे देखील उपस्थित होते. यावेळी अनेक नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. तसंच केंद्रीय मंत्री अमित शहांनी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मेळाव्यातील कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी अमित शहा यांनी सुमारे 38 मिनिटं भाषण केलं. त्यांच्या या 38 मिनिटाच्या भाषणात त्यांनी जवळपास 10 मिनिटं Sharad pawar यांच्यावर टीका केली. त्यानुसार त्यांनी एक प्रकारे आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपचा प्रचार कोणत्या दिशेला असेल याचा रोख स्पष्ट केला. अमित शहांनी मराठा आरक्षणापासून ते दूध पावडर आयातीचा निर्णय आणि भ्रष्टाचारापासून ते साखर कारखान्याच्या प्राप्तिकरापर्यंतच्या विषयात केवळ Sharad pawar एक Sharad pawar असाच पाढा वाचला. त्यामुळं आगामी विधानसभेच्या प्रचारात भाजपचा प्रचाराचा फोकस पुन्हा Sharad पवारांवर असणार हे अमित शहा यांच्या भाषणातून स्पष्ट झाल्याचं दिसतंय. या मेळाव्यात बोलताना अमित शहा म्हणाले, लोकसभा निवडणुकीत विरोधकांनी खोटं बोलून जनतेत भ्रम निर्माण केला. आताही ते भ्रम पसरवूनच निवडणुका जिंकू पाहत आहेत. आमच्यावर भ्रष्टाचाराचे वारंवार आरोप केले जातात, मात्र देशात भ्रष्टाचाराचे सर्वात मोठे सरदार कोण असतील तर ते Sharad pawar आहेत. त्याबाबत माझ्या मनात तीळ मात्रही शंका नाही, असं म्हणत त्यांनी थेट पवारांवरती हल्लाबोल केला.
तसंच मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरही शहांनी पवारांना लक्ष्य केलं. आम्ही 2014 मध्ये मराठा समाजाला आरक्षण दिलं, सरकार पवारांचं आलं आणि आरक्षण गेलं. आता पुन्हा आम्ही सत्तेत आलो आणि आरक्षण आलं. त्यामुळं आरक्षणासाठी भाजपचं सरकार यायला हवं. यांची सत्ता आली तर आरक्षण गायब होईल. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात भाजपचं सरकार येतं तेव्हा तेव्हा मराठ्यांना आरक्षण मिळतं. Sharad पवारांची सत्ता आल्यानंतर आरक्षण जातं, असं म्हणत त्यांनी पवारांवरील आपली टीका आणखी तीव्र केली. त्याचप्रमाणे लोकसभा निवडणुकीत विरोधकांनी खोटं बोलून मतदान घेतल्याचा उल्लेखही शहांनी आपल्या भाषणात केला. राज्यातील प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम भाजप करत आहे, मात्र विरोधकांनी आतापर्यंत खोटं पसरवण्याचं काम केल्याचं शहा म्हणाले. तसंच दूध पावडरच्या आयातीबाबतही त्यांनी Sharad पवारांना लक्ष्य करत म्हटलं, दूध पावडरच्या आयात संदर्भातील नोटिफिकेशन निघालं, तो निर्णयही Sharad pawar यांचाच होता, असं मला वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी सांगितलं. Sharad पवारांनीच तो निर्णय घेतला आहे. आम्ही गेल्या 10 वर्षात 1 किलोही दूध पावडर आयात केलेली नाही. तसंच आगामी 5 वर्षात 1 ग्रॅमही दूध पावडर आम्ही आयात करणार नसल्याचं ठणकावून सांगत त्यांनी Sharad pawar खोटं बोलत असल्याचा एक प्रकारे दाखलाच दिला. एकूणच काय तर केंद्रीय मंत्री अमित शहांनी आपल्या संपूर्ण भाषणातील बराच वेळ Sharad pawar यांच्यावर टीका करण्यात घालवला. तसंच शेवटी महायुतीला जिंकून आणण्याचा शब्द घेऊनच शहा यांनी आपलं भाषण थांबवलं. त्यामुळं भाजपनं राज्यातील विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकल्याचं बोललं जात आहे. आता Amit Shaha यांच्या टिकेला Sharad pawar गटाकडून काय उत्तर येतं, तसंच त्यांच्या या टीकेचा फायदा कोणाला होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र त्याआधी नेत्यांमध्ये या वक्तव्यावरून एकमेकांवर टीकेच्या फैरी झोडल्या जात आहेत. त्यात Amit Shaha यांच्या Sharad पवारांवरील या टीकेवर राज्याचे कृषी मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांनी प्रतिक्रिया दिली. यावेळी धनंजय मुंडे यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. Amit Shaha बोलल्यानंतर मी उत्तर देणं योग्य नाही, मात्र काहीतरी तथ्य असल्याशिवाय Amit Shaha बोलणार नाहीत, असं मोठं वक्तव्य धनंजय मुंडे यांनी केलं आहे. आता धनंजय मुंडे यांनी या प्रकरणावर सरळ बोलणं टाळलं असलं तरी धनंजय मुंडे हे अखंड राष्ट्रवादीचे एक भाग होते हे विसरून चालणार नाही. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या या तिरसट वक्तव्यामागं अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. आता अमित शहांच्या या वक्तव्यावर sanjay raut बोलणार नाही असं होणारच नाही. Sharad पवारांवर भ्रष्टाचाराचे आरोप त्या काळात केले, ते ज्यांच्यामुळे केले ते प्रफुल्ल पटेल, अजित पवार, सुनील तटकरे, हसन मुश्रीफ ते सगळे आज अमित शहांच्या मांडीला मांडी लावून बसतात. या सगळ्यामुळे Sharad पवारांवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले, अशा शब्दात sanjay raut यांनी अमित शहांना खडे बोल सुनावले. सोबतच महाराष्ट्रातील पराभव भाजपच्या चांगला जिव्हारी लागला, म्हणूनच ते अशा प्रकारची विधानं करत असल्याची टीका sanjay raut यांनी केली. Amit Shaha यांच्या एका टीकेमुळे सध्या राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या शक्यतांना उधाण आलेलं बघायला मिळत आहे. Sharad pawar यांच्यावर टीका करून राजकीय वातावरण निर्मिती करावी हा जरी उद्देश असला तरी Amit Shaha यांनी दूध पावडर आयात प्रकरणासारख्या अनेक जुन्या मुद्द्यांना हात घालून एक प्रकारे जनतेचं लक्ष विचलित केल्याचं समजतंय. महाराष्ट्रात भाकरी फिरवू शकतात ते फक्त Sharad pawar. त्यांचे डाव लोकसभेत महाविकास आघाडीच्या विजयात कसे परावर्तित झाले हे उभ्या महाराष्ट्रानं पाहिलं. त्यामुळे विधानसभेच्या काही महिन्याआधीपासून वातावरण निर्मिती करण्यासाठी Amit Shaha यांनी थेट महाविकास आघाडीचे प्रणेते Sharad pawar यांनाच टार्गेट केलं असल्याचं बोललं जात आहे.
आता Sharad pawar यांना या टीकामुळे सहानुभूती मिळणार की अमित शहा यांनी केलेले भ्रष्टाचाराचे आरोप नव्या राजकीय नाट्याची सुरुवात असणार, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला अमित शहांची ही टीका योग्य वाटते की अयोग्य? काय आहे या टीकेमागचं सत्य, हे आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.